नमस्कार मैत्रिणींनो, मी Punerikaku. माझ्या चॅनेलवर, Pradnya Joshi चॅनेलवर मी तुम्हाला सांगितलंच आहे की 19 मे 2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता, 4 ते 7 या वेळात आपण संभाजीबागेत भेटतोय आईस्क्रीम आणि भेळेचा प्रोग्राम करण्यासाठी. भेळ असणारे कल्याणची आणि आईस्क्रीम असणारे नॅचरल्सचं. मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहा, जेणेकरून तुमच्या एरियातल्या मैत्रिणी तुम्हाला कळतील, नवीन होतील म्हणजे. आणि नाहीतर ज्यांना तुमच्यासारखे इंटरेस्ट आहेत, जसं की प्रवासाचे किंवा कुकिंगचे किंवा हँड एम्ब्रॉयडरीचे, त्या पण मैत्रिणी तुम्हाला कळतील. तर तुम्हाला पण त्यांच्यामुळे एक नवीन माहिती कळेल, नवीन उत्साह येईल. तर तुम्ही जरूर भेट द्या. 300 रुपये फी आहे आणि तुम्ही ते गुगल पे करून ॲडव्हान्समध्ये बुकिंग करा. 16 तारखेच्या आत बुकिंग करणं आवश्यक आहे, कारण पुढचं काम पण, लॉजिस्टिक्स पण बघायला लागणार आहे. तर मी इथे QR code वगैरे सगळं देते आहे, ते घेऊन तुम्ही पेमेंट करा.